दिवसेंदिवस वाढत्या उष्णतेमुळे मौदा तहसीलमध्ये गावाजवळून जाणाऱ्या कन्हान, वाळू आणि सूर नद्यांच्या पाण्याची पातळी बरीच कमी झाली आहे. नदीचे काठ पूर्णपणे कोरडे पडत आहेत. या अंतर्गत मौदा तहसील अंतर्गत आणि सूर नदीच्या काठावरील गावांमध्ये पाण्याचे संकट वाढतच चालले आहे, ज्यामुळे गावातील लोक त्या ग्रामपंचायतींना पाणी पुरवठ्यात अडचणी येत आहेत. त्यामुळे खात, आरोली, कोडामेंदी, वाळकेश्वर, बोरगाव, चिचोली, इजणी, धर्मपुरी, ताडा, महालगाव इत्यादी गावांची पाणीपुरवठा योजना सुरू ठेवण्यासाठी आणि जनावरांसाठी पाण्याची गरज लक्षात घेऊन पेंच प्रकल्प जलाशयाचे पाणी सूर नदीत सोडण्याची मागणी मौदा तहसील माजी जिल्हा परिषद सदस्य मुकेश अग्रवाल तसेच स्थानिक नागरिकांनी केली असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना दिलेल्या निवेदनात तालुक्यातील गावात पाणी नसल्याचे गांभीर्य लक्षात आणून दिलेले आहे. तर लवकरात लवकर प्रकल्पाचे पाणी मौदा तालुक्यात सांड नदीला, सूर नदीला सोडावे अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून केली आहे.
घाट येथे मागील काही दिवसापासून नदीला पाणी नसल्यामुळे खूप पाणी टंचाई सुरू आहे. त्याकरता मी माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे महसूल मंत्री यांना निवेदन दिलेलं आहे की तात्काळ नदीला पेजचं पाणी सोडण्यात यावे, कारण यावेळेसचा उन्हाळा हा बाकीच्या उन्हाळ्यापेक्षा खूप कडक आहे आणि या उन्हाळ्यामुळे जे आमचे जनावरे आहेत आमच्या गावाकडले, नदीला लागून असणारे, नदीवर अवलंबून असणारे जे पाण्याच्या सोयी आहेत त्या पूर्ण चाटलेल्या आहेत. त्याकरता महिलांनासुद्धा पाण्यासाठी खूप भटकंती करावं लागत आहे. म्हणून मी शासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर सूर नदीला पेजचं पाणी सोडून आम्हाला पाणी उपलब्ध करून देण्यात यावे.
INDIA NEWS TV 24 करिता पूनम बोरकर, नागपूर.